पावसाळा लागून तब्बल महिना उलटला आलेला आहे, तरी देखील Marathwada मध्ये पाहिजे तसा पाऊस झालेला नाही. अद्यापही जर बघितलं तर Marathwada तील नदी नाले कोरडे ठाक असताना परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता Marathwada तील शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीची वेळ जी आहे ती आलेली आहे. सुरुवातीला रिमझिम पावसाने हजेरी लावली, त्यावरती शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची जी आहे ती लागवड केलेली आहे. तुम्ही बघू शकता सध्या जी कपाशी आहे त्या कपाशी देखील या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. मात्र या ठिकाणी पावसाअभावी त्या कपाशीचे तोडे देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जाणवत आहे आणि त्यामुळे शेतकरी कुठंतरी आता दुबार पेरणीवरती आल्याचा पाहायला मिळत आहे. Marathwada मध्ये जर बघितलं कपाशी असेल, बाजरी असेल, सोयाबीन असेल या पिकांची सर्वाधिक लागवड केली जाते. मात्र यावेळी जर बघितलं तर परिस्थिती वेगळी आहे. लागवड पूर्ण झाली आहे, मात्र पावसाने दांडी मारली, त्यामुळे शेतकरीसुद्धा नैराश्यात जाताना पाहायला मिळत आहे. एकीकडे बँकेचे कर्ज काढून शेतकऱ्यांनी आपले पिके जी आहे ती लागवड केली आहे, मात्र आता त्याच पिकावरती संकट कोसळत आहे. काय सांगाल, मागील 15 दिवसापासून पावसाने दांडी मारलेली आहे, याचा फटका तुमच्या पिकावरती कसा बसत आहे?
सर, सरकी लावल्यामुळं, कारण की आता सरकी उगवली नाही, रिमझिम पाऊस हा सुरू आहे आता, त्याच्यामुळं सरकी जे लावली तुम्ही बघताच त्या 2 तास उगवली, 1 तास नाही. तर त्याच्यामुळं मी आता मोडून दुबारा मला पेरणी करायची आहे. ती का मी तुमच्यासमोर आता सरकी मोडायलो, दुबारा पेरणी करायलो.
सरकारने 2 दिवसापूर्वीच पीक जे आहे त्याला हमी भाव जाहीर केला. कपाशी असेल, तूर असेल, त्यावरती हमी भाव जाहीर केला, त्यावरती तुम्ही खुश आहात का?
नाही, आम्ही खुश नाही. कारण की काय, शेतकऱ्याला 7,000 6,500 असे मागून गेले, त्याच्यातून अर्धे आता लोक ठेवले, त्यातून काही पीक चढून गेलं कपाशीचं. तुरी मागं जे आता भाव आला तो भाव मागायला काही राहिला नाही. आता जर भाव जरी आला पण आपल्याकडं मालच राहिलं नाही. त्याच्यामुळं आता काय सगळे मोडायची वेळ आली ना माझी. हे का आता मी मोडायला सुरुवात केली.
एकंदरीत शासनाकडे काय अपेक्षा आहे तुमची?
शासनाने कारण की एक तर मालाला भाव द्यावा, ना तर हमी भाव द्यावा, माझं असं म्हणणं आहे. कारण की प्रत्येक शेतकरी, माझंच नाही, प्रत्येक शेतकऱ्याचे असलेच आले सगळे.
तुम्ही कर्ज घेऊन हे काढलेलं आहे, कर्जमाफी मिळावी?
हा, मिळाला पाहिजे, माझी एक अशी अपेक्षा.
नक्की जर बघितलं तर या ठिकाणी जे आहेत शेतकरी आपले लागवड केलेले पीक जे आहे काळ्या याच्या कुशीमध्ये कर्ज घेऊन जे पीक टाकलं आहे ते आता मोडण्यास शेतकरी जो आहे तो सुरुवात झाल्याचा पाहायला मिळत आहे. कारण पावसाने फटका दिलेला आहे आणि याचा फटका जो आहे तो शेतकऱ्याच्या आर्थिक संकटावरती पडताना पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन राहुल चव्हाणसह विजय चिडे, छत्रपती संभाजीनगर.